नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS पंच्याण्णव पेन्शन धारकांना मिळणार दुप्पट फायदा, इतके रुपये पेन्शन आणि मोफत या सुविधा मिळणार अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून या अपडेट विषयी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही EPS पंच्याण्णव पेन्शनधारक असाल किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी असू शकते. सरकारने किमान पेन्शन वाढवून सात हजार पाचशे करण्याचा विचार सुरू केला आहे. याशिवाय पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्याची मागणी आहे. EPS पंच्याण्णव पेन्शन योजना काय आहे पहा मित्रांनो. EPS पंच्याण्णव ही एक सरकारी योजना आहे जी निवृत्तीनंतर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत दरमहा पेन्शन दिली जाते, परंतु सध्या किमान पेन्शन दरमहा फक्त एक हजार रुपये आहे. आजच्या काळात एवढ्या कमी पेन्शनमध्ये जगणे खूप अवघड आहे, त्यामुळे यात वाढ करण्याची मागणी अनेक दिवसापासून होत आहे. पेन्शन वाढवण्याची मागणी का? तर मित्रांनो, निवृत्ती वेतनात वाढ करावी अशी निवृत्ती वेतनधारकांची गेल्या सात ते आठ वर्षापासून मागणी आहे. महागाई आणि वैद्यकीय खर्चाचा विचार करता रुपये एक हजार पेन्शन पुरेसे नाही, त्यामुळे ते दरमहा सात हजार पाचशे करण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. या बदलामागे मोठी कारणे आहेत. मित्रांनो, महागाई वाढत आहे. आजच्या काळात एक हजारामध्ये राशन देखील मिळत नाही, इतर खर्च सोडा, वैद्यकीय खर्च वाढला आहे. मित्रांनो, वाढत्या वयानुसार वैद्यकीय खर्चही वाढतो, परंतु EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी कोणत्याही विशेष वैद्यकीय सुविधा पुरवल्या जात नाही. सरकारचे आश्वासन. याआधी सरकारने पेन्शन वाढवण्याचा विचार केला होता, परंतु अद्याप कोणतेही ठोस पावले उचलले गेलेले नाहीत. सरकार काय करत आहे? मित्रांनो, नुकतेच केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी सरकार या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करत असल्याचे आश्वासन दिलेले आहे. याबाबत लवकरच ठोस निर्णय घेतला जाईल असे ते म्हणाले. याशिवाय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याशीही या विषयावर चर्चा करण्यात आली आहे. पेन्शनधारकांच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेऊन किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी केली आहे. याकडे शासन लक्ष देईल असे अर्थमंत्र्यांनी आश्वासन दिलेले आहे. पेन्शन खरंच रुपये सात हजार पाचशे मिळणार का? तर मित्रांनो, सरकारने अद्याप कोणताही निर्णय अंतिम घेतलेला नाही. ज्या पद्धतीने हे प्रकरण हाती घेतले जात आहे त्यावरून लवकरच सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. असे झाल्यास अठ्याहत्तर लाखांहून अधिक पेन्शनधारकांना थेट लाभ मिळणार आहे. याशिवाय वैद्यकीय सुविधांचाही नव्या योजनेत समावेश केला जाऊ शकतो. लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी EPS पंच्याण्णव ही योजना अत्यावश्यक योजना आहे, परंतु सध्याची पेन्शनची रक्कम खूपच कमी आहे. सरकारने या प्रश्नावर विचार करण्याचे आश्वासन दिले असले तरी पेन्शनधारकांना दिलासा कधी मिळणार हे अद्याप ठरलेले नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.